नाशिककर बांधवांनो आणि भगिनींनो, महिला शिक्षण क्रांतीचे जनक वंदनीय महात्मा ज्योतीबा फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी या मिरवणुकीत सामील व्हावे आणि मिरवणुकीची शोभा वाढवावी. दिनांक 11 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता. ठिकाण महालक्ष्मी चाळ, जुने नाशिक. स्वागत उत्सुक शशीभाऊ हिरवे आणि महात्मा फुले जयंती उत्सव समिती, नाशिक.
सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला होता ग ज्योती.
गाऊ मी किती महात्म्याची थोरवी सांगावी किती, आभाळा एवढी माणसं होती.
सावित्री ज्योती, सावित्री ज्योती, सावित्री ज्योती, सावित्री ज्योती.